कुठं निघाले?
काय म्हणता?
माई गाडी घेऊन कुठं निघाले?
शिर्डीला चाललोय.
शिर्डीला?
हा.
कोण कोण आहे?
हे काय सगळे ना, आखी फॅमिली.
अरे वा.
तुम्ही नव्हते घरात.
हा.
होती तिला चावी अटकावून घेतली काढून, म्हणलं चला येऊ फिरून.
मी येऊ काय मग? मला आहे जागा?
तुला उभं राहावं लागेल पण दीपक येऊ राहिली, ती एक गाडी येते मागून, मग त्यांच्यासाठी थांबलं इकडं.
अच्छा, ठीक आहे, आले.
आता ड्रायव्हर
दोन्ही गाड्या सेम सेम आहे हा?
चला यायचं का तुम्हाला?
मला जागा आहे का पण?
हा हा, या वाजता चला.
चला बुवा, तुमच्या निमित्तानं तरी माय शिर्डी होईल.
हा.
हा मग.
याला जागा नाही का?
हा ना, जागा नाही बाबा. नाही ना, बस घ्या याच्यात कोणतरी ऍडजस्ट करून. थोडं थोडं जागा सारखं दाबा.
पुढं माग.
हे पिल्लू कोण घेतलं का? तू मांडीवर बस हा.
बस ते का, हा, बस. झाली बाई.
चला चला निघायचं.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो शिर्डीला. मी गावात गेलो होतो, अचानक हे दिसले आणि बरं झालं माझ्यासाठी एक जागा पण होती. जागा म्हणजे ती रोशनची जागा होती, पण ती मला भेटून गेली. रोशन बसलाय पाठीमागे, हे बघा.
रोशन.
चला, साईनाथ महाराज की. नवे नवे कपडे घातले तू तर. कुठं निघाली बाई तू? पेट्रोल पंपावर आलोय आता, पेट्रोल टाकून घ्यायचं या ठिकाणी. माऊली झोपला बा, झोप लागून गेली त्याला माऊली.
झोपू दे, उठू नका, ते झोपले होईल. आई, पुढच्या वर्षी मी पाय पाय जाणार पालखीमध्ये शिर्डीला. खरंच?
आई दोन टाइम झाली का?
तू गेली होती ना?
टाइम आहे.
थोडं राहिलं, 5 मिनिटात पोहोचू आपण. तुझी झोप झाली ना? झोप झाली का? मित्रांनो, शिर्डी 4 किलोमीटर राहिले, तर बसून बसून फार कंटाळा आला. तर एक ठिकाणी थांबलोय आम्ही. पोरांना भुका लागल्यात, त्याच्यामुळे पाठीमागे एक दुकान आहे, त्या ठिकाणाहून पोरांना सर्वांना कुरकुरे, चिप्स असं घेऊन राहिलोय.
एक बरं दे.
काय काय घेतलं?
आले का?
बरं शांती माणसं.
या अशी का बरं व्हायली? दुसरी द्या ना. दुसरी द्या कडक ती मला जिरा घे.
ताण लागली.
लय गरम आहे.
कोमट झालं.
कोमट म्हणजे डायरेक्ट आंघोळी सारखं झालं.
किती रुपये?
100.
चप्पल काढली का ग?
मित्रांनो, आपली गाडी या ठिकाणी लावली आणि दुसरी गाडी या ठिकाणी लावली. मंदिरामध्ये शूटिंग करण्यास मनाई आहे, त्याच्यामुळं हा मोबाईल आता मी इथं गाडीमध्येच ठेवणार आहे. आणि आता आम्ही दर्शनासाठी आता चाललो आहे मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, आमचं साईबाबांचं दर्शन घेऊन झालंय. रांगेमध्ये आम्ही 2 तास थांबलो होतो. त्याच्यानंतर आता फायनली आम्ही, हे बघा, पाठीमागे आमच्या गाड्या आहे. सर्वजण आता गाड्यांमध्ये बसलेत आणि आता आम्ही स्टडमध्ये निघतोय का जे साईबाबांचा महाप्रसाद आहे तो घेण्यासाठी. तर आता आपली गाडी या पार्किंगमध्ये लावली या ठिकाणी आणि रात्रीचे आता 10 वाजायला 10 मिनटं बाकी आहे. तर हे बघा, समोर प्रसाद आलाय आहे, त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. अगदी थोडा वेळच आहे तिथं, जर वेळेत पोहोचलं तरच आपल्याला प्रसाद मिळणार आहे त्या ठिकाणी. तर हे बघा, सर्वांनाच या ठिकाणी भुका लागल्यात, प्रचंड भुका लागल्यात. 2 तास लाईनीत उभे राहिले ते सर्व. हे बघा माऊली, माऊली तर इतका थकला कसा. हे बघा, त्यांनी काय घेतलंय, खेळणी घेतली त्याला.
चला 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 चला, जेवण करायला.
किती गर्दी आहे, आतमध्ये जायचंय अजून. या ठिकाणी काहीतरी भांडणं झाले बघा, प्रचंड भांडणं झाले. हे बघा, भांडणं चालू होते, पाहिले का?
हा.
काय आणलं मी? चला चला.
तर हे बघा, राहुलने हे 10 तिकीट घेतले.
ओ बाबू, हे काय आहे?
गर्दी का काय?
गर्दी काय?
पान गर्दी. हे पिल्लू पहा आमचं, रडलं सुद्धा नाही प्रवासात कुठं. माऊली कुठे?
हा काय?
हा, इकडे माऊली.
तो म्हणतो मला हेच खेळू द्या.
तर मित्रांनो, आता फायनली स्टडमध्ये आलोय. पहा किती गर्दी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. बघा किती भाविक आहे या ठिकाणी, बघा तुफान गर्दी. तर मित्रांनो, रात्रीचं 1 वाजलाय आणि आता आम्ही घरी पोहोचलोय. बघा, माऊली बसलाय तिथे दरवाजामध्ये, त्याला इतकी झोप आली, माफ नाही केला. तर हे बघा, सर्व गेले आता घरी ज्यांचे त्यांच्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.